नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवस झाले डेली व्लॉग केला नव्हता, म्हणून मग म्हटलं चला आज आल्यापासूनचा डेली व्लॉग चालू करूया. घरात आली तर थोडीशी भाजी वगैरे घेऊन आली होती आणि बाहेर ऊन छान पडलं होतं, थोडा थंडीचा मौसम झाला, त्याच्यामुळे सकाळचं ऊन कोवळं असतं, ते घेतलं की आपल्याला छान विटॅमिनही मिळतं. सकाळचं आल्यानंतर बाल्कनीमध्ये गेलं की मन एकदम फ्रेश होतं. बाल्कनीतली झाडं बघून आणि समोरचा एकदम व्ह्यू बघून मनाला एकदम शांती मिळते. फ्रेशन अप झाले आणि लगेचच देवपूजा करून घेतली. देवपूजा केली की अजून प्रसन्न वाटतं. तर आज मी नाश्त्याला बनवते नाचणीचे केक, पौष्टिक आणि एकदम मस्त. त्याच्यासाठी मी इकडे घेतलं आहे चार चमचे तेल आणि चार चमचे तूप आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे ताजं दही. तर दही आपल्याला आंबट नको आहे, एकदम फ्रेश जे बनवलेलं असेल ते दही घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे दूध. तर हे सगळं मिश्रण आहे ते आपण फेटून घ्यायचं आहे. नाचणीचे पौष्टिक असे हे केक तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता. तर त्याच्यामध्ये मी ओरिओ बिस्किट घेतला आहे, तोही दहा रुपयेवाला जो पॅकेट असतं ते घेतलं आहे. तर हे मिश्रण पूर्ण ढवळून झालं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक छोटं पॅकेट कॉफीचं. चॉकलेटची पावडर नव्हती म्हणून मग मी ओरिओ बिस्किटचा वापर केला आहे आणि त्याच्याबरोबरच एक कॉफीचं जो दोन रुपयावालं पॅकेट असतं त्याचा. कॉफी पावडर टाकून झाली की मग नाचणीचं पीठ टाकलं आहे. एक कप मी नाचणीचं पीठ घेतलं आहे आणि ते चाळून घेतलं आहे. माझ्याकडे चाळणी मोठीवाली नव्हती, तर मग मी छोट्या चाळणीतून चाळून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे ओरिओचं जे मिक्सरला लावून घेतलेलं मिश्रण आहे ते टाकलं आहे आणि चवीनुसार साखर टाकली आहे, म्हणजे मी तीन चमचे साखर टाकली आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. हे मिश्रण पूर्ण ढवळून घ्यायचं. जर घट्ट वाटत असेल तर वरून तुम्ही थोडंसं दूध टाकू शकता आणि हे दूध आहे रूम टेम्परेचरवरचं आहे आणि थोडं थोडं तुम्ही मिक्स करू शकता. माझं मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे म्हणून मग मी वरूनच थोडं थोडं दूध टाकते आहे आणि ह्याला एका डायरेक्शनमध्ये फिरवत राहायचं आहे. चला, मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे आणि मी आज केक कशामध्ये बनवणार आहे ते तुम्हाला तुम्हाला दाखवते. मी अप्प्याचं जे भांडं असतं ज्याच्यामध्ये आपण अप्पे बनवतो त्या अप्प्याच्या भांड्यामध्ये मी केक बनवणार आहे. अप्प्याच्या भांड्याला तेल नाहीतर घी लावून घ्या आणि त्याच्यानंतर जे सारण केलेलं आहे ते थोडं चमच्याने एक एक चमचा त्याच्यामध्ये टाकून घ्या. गॅस एकदम स्लो ठेवा कारण लवकर हे केक बनतात आणि करपतात पण. जर तुम्हाला असं वाटत असेल की करपतात तर तुम्ही त्याला खाली तवाही ठेवू शकता आणि तव्यावरती हे पॅन ठेवू शकता, पण जास्त वेळ लागतो आणि मला तेवढा वेळ नव्हता म्हणून मग मी डायरेक्टच गॅसवरती पॅन ठेवला आहे.
तर हे केक टाकून झाले, त्याच्यानंतर मी त्याच्यावरती टाकली आहे कॅडबरी. छोटे छोटे तुकडे केले आहेत कॅडबरीचे आणि त्याच्यामध्ये टाकले आहेत आणि झाकून ठेवलं. तर या केकला जास्त वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटांमध्ये आपले केक रेडी होऊन जातात, पण एकदम स्लो गॅसवरतीच ठेवायचं हां. तर इकडे मी चहा ठेवला होता, चहा तर पाहिजेच. मॉर्निंगचा चहा चहा हा तर सगळ्यांनाच लागतो, सगळ्यांना म्हणजे बहुतेक गृहिणी ज्या आहेत त्यांना तर लागतोच लागतो. पाच मिनिटांनंतर आपलं हे झाकण काढून बघितलं आहे, किती सुंदर असे केक बनलेले आहेत आणि इकडे चहाही मस्त उकळलेला आहे. पहिला चहा आणि नाश्त्यावरती जोर मारूया, चला बाकीचे केक राहिले ते नंतर करूया. तर इकडे केक बघून मला खूपच बरं वाटतंय, कारण खूप छान केक झालेत आणि नाचणीचे असल्यामुळे पौष्टिक तर आहेतच आहेत. तर एवढे सॉफ्ट झाले आहेत ना, हे बघा किती सॉफ्ट आहेत आणि खायलाही खूप छान लागत आहेत. चला चहा वगैरे पिऊन झाला आहे, आता रोजच्या कामाला सुरुवात करूया. येताना भाजी आणली होती, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण आणली होती. कोथिंबीर आज खूप कमी होती. कोथिंबीर साफ करून ठेवली की खूप दिवस राहते आणि आपण पॅकबंद डब्यामध्ये ठेवली ना, त्याच्या खाली कागद, वरती खाली कागद लावून ठेवायचा, या तर कपडा ठेवला तरी चालते, पण अशी कोथिंबीर ठेवली तर खूप दिवस आपल्याला स्टोअर करून ठेवू शकतो. तर आत्ता बाल्कनीमध्ये आली आहे, ऊन थोडंसं कमी होतं आहे, तर झाडांना पाणी टाकून घेऊया, कारण उन्हामध्ये थोडंसं झाडं लगेच सुकून जातात. कपडेही धुवून झालेले आहेत, कपडे वाळत घालूया. आणि बाल्कनीमध्ये पाणी टाकल्यानंतर थोडं दहा पंधरा मिनिटानंतर बाल्कनी झाडावी लागते, कारण पाणी जे असतं झाडांचं ते खाली येतं. मग बाल्कनी पण झाडून घेतली की मग बाकीची कामं आटपली सगळी की मग आपण जेवणाला लागू शकतो. ही जी बाहेरची कामं असतात त्याच्यामध्येच आपला भरपूर असा वेळ निघून जातो. तर इकडे केक खायला तर खूप मजा आली आणि खूप चांगले पण झाले होते, पण त्याच्यानंतर जो भांड्यांचा खटारा असतो ना, ओहो, तो तो खूपच असतो. तर ही आहे माझी टम्म अशी फुगलेली चपाती. तर आता जेवायला घेऊया. जेवण पण केलं. जेवणामध्ये मुळ्याची भाजी, चपाती आणि मसूरची आमटी केली आहे आणि भात. तर जेवून घेऊया आणि त्याच्यानंतर थोडंसं झोपायचं आहे. तर आत्ता चालू झाला आहे मूवी टाईम. थोडंसं दहा ते पंधरा मिनटं टी व्ही बघितली की मन थोडंसं फ्रेश होतं. तर आत्ता परत चालू झालं आहे माझं रोजचं रुटीन. परत जायचं आहे कामाला, तयारी करते, कारण आज भरपूरच लेट झाला आणि थोडंसं मला असं वाटतं की मी जास्तच झोपली. तर चपाती झालेली होती, डब्बा भरला आणि फटाफट मी निघाली. आणि पहिलं लिफ्ट बोलवून घेऊया, कारण लिफ्ट येईपर्यंत भरपूर टाईम जातो, कारण वरती खाली वरती खाली खूप वेळा जात असते आणि कारण आज पळत पळतच जावं लागणार आहे, खूप उशीर झालेला आहे. चला लिफ्ट पण आलेली आहे आपली.
चला तर आज मी चालली आहे चालत, कारण बसचा टायमिंग माझा निघून गेलेला आहे. कारण बस टायमिंगवरती असते आणि टायमिंगवरती सुटते, त्याच्यामुळे आज चालत जावं लागतं आहे. पण थंडीचं चालायला बरं वाटलं. चला स्टेशनला पण पोचले आहे आणि ट्रेन पण आलेली आहे. म्हणजे मी टायमिंगवरती आली, चाल का होईना पण मी बरोबर टायमिंगवरती पोचली आहे. ट्रेनला एवढी गर्दी असते, सकाळ असो दुपार असो या संध्याकाळ असो, ट्रेनला कायम गर्दीच असते. तर चला फोर सीट मला भेटली आहे, फोर सीटला बसली आहे मी. आणि चला हा व्लॉग आपण इथेच संपूया, भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय.